डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. नगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी या ठिकाणी खासदार सुजय विखे आणि माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या वतीनं मोफत साखर आणि डाळ वाटप करण्याचा कार्यक्रम पार पडलाय. तर वडगाव गुप्ता ते पिंपळगाव माळवी, प्रजिमा 35 ते गवारे वस्तीपर्यंत डांबरीकरण, जुनी नगरवाट, अमरधाम जवळील पूल यांसह गावातील 15व्या वित्त आयोगातील विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा खासदार सुजय विखे यांच्या हस्ते झाला. यावेळी पिंपळगाव माळवी ग्रामस्थांच्या वतीनं खासदार सुजय विखे आणि माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांचा नागरी सत्कार केला गेलाय. पुढच्या 15 दिवसामध्ये पिंपळगाव माळवी गावात नवीन धान्य दुकान सुरू करण्यासंदर्भात जाहीरनामा काढणार आहे. पुढच्या 2 महिन्यामध्ये नवीन रेशन दुकान चालू करून याच गावात नागरिकांना धान्य भेटेल, असं खासदार सुजय विखे यांनी सांगितलंय.
विभाग आयुक्तांनी तुमच्या सोसायटीच्या विरोधात निकाल दिला. मी माननीय कर्डिले साहेबांशी चर्चा केली. पुढच्या 15 दिवसामध्ये आपण गावामध्ये नवीन धान्य दुकान चालू करण्यासंदर्भात जाहीरनामा काढणार आणि माझा प्रयत्न आहे की पुढच्या 2 महिन्यामध्ये तुमच्याच गावामध्ये रेशन दुकान सुरू होऊन तुम्हाला त्या ठिकाणी धान्य मिळायचं काम होणार आहे. मग आता हे करायला याच्या अगोदर कोणी थांबवलं होतं का? आणि आमची काय हरकत नाही, ज्या दिवशी रेशन दुकान चालू होईल तरी सुद्धा ज्यांना वाटतंय त्यांचा पेढा तुला करून घ्यायचा ते करून घेऊ शकतात, माझा काही करू नका. आम्ही तुमच्याकडून काही मागायला नाही आलो, उलटा आज काहीतरी द्यायला आलो. आज जो उपक्रम घेऊन आम्ही तुमच्या पुढे आलेलो आहोत, अनेक लोकांना त्याचा वेगळा वेगळा आक्षेप आहे. आपण सगळ्यांना टोकन वाटले, टोकनवाले आमच्या हात वरती करा सगळे. बाबा इकडे मिळाले का नाही? मग लाजता काय झालं? इथं कोणी परत घेणार नाही. नाही, मी का विचारतो हे सगळं, कारण की एखादा माणूस हुकला तर तो व्हिडिओ काढतो. ते मग अशी आजीचा व्हिडिओ पाहिला ना, किती फेमस झाला. एक आजीला धान्य मिळालं नाही, तिने व्हिडिओ काढून मला जे बोलली, म्हणून मी एकदा शहानिशा करून घेतो की माझ्या पुढच्या लोकांना टोकन मिळाले का नाही. नसतील मिळाले, माझं भाषण संपल्यानंतर घ्या. तर अनेक लोकांना असं वाटतं की हे टोकन वाटून साखर वाटायचा जो कार्यक्रम आपण घेतलाय हा मतदानासाठी आहे, हे राजकारणासाठी आहे. ठीक आहे, ज्या लोकांना असं वाटत असेल की आम्ही राजकारण करण्यासाठी साखर वाटतोय, त्यांनी आमची साखर नाही घेतली तरी आम्हाला काही वाईट वाटणार नाही. कोणाला बळजबरीत आम्ही देत नाही. उगीच आमची साखर घेऊन तुम्हाला ती कडू लागण्यापेक्षा तुमची साखर एखाद्या गरीबाच्या घरात जाऊन त्याला गोड होईल, तुमचंही भलं, गरीबाचंही भलं, माझंही भलं. कडू साखर खाऊन करणार काय? तर काय बंधनकारक नाही, कोणाला बंधन नाही घ्यायचं बाबांनो. ज्याला वाईट वाटत असेल तरी घेऊ नका, पण ज्या उद्देशाने आम्ही केलेला आहे ते मला सांगणं क्रमप्राप्त वाटतं. हा जो आपण उपक्रम घेतलेला आहे, हे जे साहित्य तुम्हाला मिळणार आहे, पहिला मुद्दा, हा काय आनंदाचा शिधा नाही, हा काय राज्य सरकारचा पैसा नाही, केंद्र सरकारचाही पैसा नाही. हे कर्डिले साहेबांनी आम्ही वर्गणी करून आमच्या हाताने सगळ्या पिशव्या बांधल्या आहेत आणि वाटासाठी इकडे घेऊन आलेलो आहोत. परत तुम्ही कोणाचा तरी पेढा तुला कराल, हे सरकारी खर्च नाही, हा आमचा खर्च आहे. हे सांगणं गरजेचं यासाठी आहे की परत कोणीतरी हे म्हणू शकतं की हे सरकारकडून आलं, यांचं काय जातंय, तर तसं नाहीये बाबांनो, आम्ही आमच्या पैशातून हे करतोय.
पूर्वी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून जलजीवन योजना महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि जलजीवनच्या माध्यमातून आज आपण पाहतो का प्रत्येक गावाला पाणी देण्याचा प्रयत्न होतोय. आणि विकासाचं काम जर पाहिलं तर अनेक छोटे मोठे मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचे काम केले. मग घरकुलासारखा प्रश्न असेल, आज आपल्याला माहिती आहे का करोनाच्या संकटामध्ये आपल्याला काम नव्हता, उद्योग नव्हता, व्यवसाय नव्हता. त्या काळामध्ये जर पाहिलं तर आपल्याला सगळ्याला माहिती आहे का आपल्याला अन्न मिळेल का नाही, आपल्या पोटाला त्या ठिकाणी अन्न मिळेल का नाही, आपण उपाशी राहू का काय, याची भीती होती. त्या काळापासून तर आज तारीख मोफत धान्य देण्याचा निर्णय देशाच्या पंतप्रधानाच्या माध्यमातून आपल्याला माहिती का पाहायला मिळण्याचं काम झालं आणि त्याचा पाठपुरावा आणि त्याचा पाठपुरावा आपल्या जिल्ह्याचे खासदाराच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहायला मिळण्याचं काम झालंय. म्हणजे अशा अनेक मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचं काम करण्याचा प्रयत्न केला. ज्या ज्या वेळेला आपण पाहिलं का पिंपळगावच्या तलावाला पाणी आलं, काही लोकांची मागणी राहायची का कर्डिले साहेब, खासदार साहेब आम्हाला या तलावाचा जर वाल खोलून दिला आणि पाणी सोडलं तर नदीतून पाणी गेल्यानंतर आमच्या विहिरीला पाणी मिळेल, परिकुशल होईल आणि आम्हाला कुठंतरी शेतीमध्ये उत्पादन घेण्याचं काम करता येईल. असे प्रश्न सोडवले. जे आता सबस्टेशनाच्या गप्पा कोणी मानित असेल तर हे सबस्टेशन आम्ही आणलं, आमच्यामुळे मंजुरी झाली. आजही मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो, हे सबस्टेशन आम्ही आणलं ना, आम्ही तुम्हाला सांगतो त्याचं भूमिपूजन उद्घाटन सुद्धा करण्याचं काम 100% करण्याचं काम आपण करणार आहे. आणि MIDCच्या बाबतीत तर आपल्याला सगळ्याला माहिती आहे, MIDC आपण पाहिली का तर आपण त्याचा पहिलाही आणि वेळाला पाठपुरावा केला, परंतु काल राज्याचं सरकार बदललं, परिवर्तन झालं. आम्हाला वाटलं निदान कमीत कमी शेतकऱ्याच्या हिताचा जो आपल्याला त्या शेतकऱ्याच्या वाहतारा उतारा जो शिक्का पडलाय तो शिक्का तरी मला असं वाटतं काढण्याचा प्रयत्न होईल.
मी राधिका संजय प्रभुणे, सरपंच पिंपळगाव माळवी, सुजय दादा आणि कर्डिल साहेब यांनी आज साखर वाटप करण्यात आली आहे. राम मंदिर याचे 22 तारखेला मूर्तीची स्थापना होणार आहे. तर मी त्यांचे ग्रामस्थांच्या वतीने आणि ग्रामपंचायतच्या वतीने आणि गावाच्या वतीने मी त्यांचे आभार मानते.
यावेळी जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, सरपंच राधिका प्रभुणे, उपसरपंच मच्छिंद्र झिने, सोसायटीचे चेअरमन कैलास दारकुंडे, काशीनाथ पाटील लवांडे, दीपक कारले, मधुकर मगर, सरपंच Vijayrao Shewale, vice chairman Premchand Prabhune, major Gund, Santosh Zine, Bapu Berad, Sudhir Gaikwad, Surekha Pund, Rohini Ghorpade, माजी उपसरपंच भारती बनकर यांसह सरपंच, उपसरपंच, विविध सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य आणि गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Gir गाय निसर्गाची माय, आरोग्यदाय.
देशी चव आणि संगम देशी संस्कृतीचा.
आता आपल्या संगमनेर शहरात स्वादिष्ट चवीची मिठाई.
आता आपल्या संगमनेर शहरात शुद्धतेची 100% खात्री असलेल्या निमाई स्वीट्सला आजच भेट द्या.
आमचा पत्ता Nimai sweets, Sangamner,
Bus stand complex, Pravara medical शेजारी, संगमनेर. देशी गाईच्या दुधापासून बनविलेली
स्वादिष्ट मिठाई इथं उपलब्ध. संपर्क 8181932222.
निमाई स्वीट्स, संगमनेर.